M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा शहरात महात्मा फुले जयंती उत्साहात साजरी. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. सत्यशोधक समाजाचे जनक आणि स्त्री शिक्षणाचा पार असणारे थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांच्या एकशे अठ्ठ्याण्णवव्या जयंतीनिमित्त औसा येथील माळी गल्ली चौकामध्ये महात्मा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन वीरशैव समाजाचे अध्यक्ष सुभाष आप्पा मुक्ता यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जयंती समितीचे अध्यक्ष गोपाळ सूर्यवंशी, माळी समाजाचे अध्यक्ष मुन्ना माळी, दत्तात्रेय कलमे, चांगदेव माळी, विठ्ठल माळी, नारायणराव माळी, प्रकाश फुटाणे, कमलाकर फुटाणे, पियुष म्हेत्रे, मनोज माळी, विजय माळी, आकाश माळी, कालिदास माळी, सौ बबिता माळी, सौ कल्पनाताई डांगे, पत्रकार राम कांबळे, एम बी मनियार, लहुजी साळवे कर्मचारी महासंघाचे संभाजी शिंदे, ॲड मंजुषा हजारे, अंगद कांबळे, गोपाळ धानोरे, लिंबराज चव्हाण, युवराज चव्हाण, लिंबराज जाधव, सिद्धेश्वर गवळी, संतोष वर्मा, बाळासाहेब सोनवळकर, अशोक बनसोडे, राजेंद्र बनसोडे, महारुद्र वाक्षे, शरद बनसोडे, प्रदीप मोरे, महादेव कटके, प्रसाद फुटाणे, गणेश माळी, आकाश कांबळे यांच्यासह शहरातील विविध समाजाचे अध्यक्ष व समाजाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयंती समितीच्या वतीने औसा शहरातील मुख्य रस्त्यावर पाणपोई भव्य रक्तदान शिबिर महात्मा फुले यांच्या जीवन कार्याचा आढावा घेणारा सत्यशोधक हा चित्रपट दाखविण्यात आला. शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता औसा शहरातून महात्मा फुले यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक आणि शोभायात्रा काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये महात्मा फुले प्रेमी विविध समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे. स्वतःच्या पत्नीला प्रथम शिकून शिक्षणाचे महत्त्व मिळवणारे, शिक्षणाचे जनक असणारे महात्मा ज्योतिबा फुले ह्या समाज सुधारक विद्ये चालवले माझे त्रिवार वंदन. महात्मा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई, त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव. ज्योतिबा फुलेंनी समाजातील अन्याय व दारिद्र्य व जाती भेद पाहून त्या काळी साक्षर स्त्री सुधारण्याचा निर्णय घेतला. त्यांनी महिलांना साक्षर करण्यासाठी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये मुलींची पहिली शाळा काढली. जय हिंद, जय महाराष्ट्र. महात्मा फुले का जन्म अठारह अप्रैल अठारह सौ सत्ताईस को हुआ. उनकी माता का नाम चिमनाबाई था तथा पिता का नाम गोविंदराव था. उनकी पीढ़ी कई सालों से माली का काम करती थी, इसीलिए उनकी पीढ़ी फुले नाम से जानी जाती थी. ज्योतिबा फुले बहुत बुद्धिमान थे. उन्होंने मराठे में अध्ययन किया. उन्होंने लड़कियों के लिए भारत का महाविद्यालय खोला. जय ज्योति, जय क्रांति.
अकरा एप्रिल आपल्या सर्वांचे तसेच थोर समाजसुधारक आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची आपण एकशे अठ्ठ्याण्णववी जयंती साजरी करत आहोत. तर या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वांनी आम्हाला बोलवलात, आमचा सत्कार केलात, आमचा मान सन्मान केलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे तसेच जयंती कमिटीचे सर्वांचे आभार मानते आणि आपल्या सर्वांना महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
सर्व उपस्थित कार्यक्रमाला तसेच जयंती कमिटी संयोजक सर्वच सर्वांचे मनापासून खूप आभार मानते. कार्यक्रमाला बोलवून आमचा सत्कार सन्मान केला त्याबद्दल. तसेच सर्वांना महात्मा फुले जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आताच कार्यक्रमाची रूपरेषा काय होती हे सचिन भाऊंनी सांगितलेलं आहे. आनंद वाटला की अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन आपण केलं आणि मिरवणुकीचा सुद्धा मार्ग ह्या पद्धतीने मिळाला, ह्याचं सुद्धा मनापासून खूप आनंद वाटला. खरं तर कार्यक्रमाचं सुंदर असं नियोजन केलं, पण थोडीशी खंत वाटली मला, कारण ज्यांनी स्त्री शिक्षणाच्या उद्धारासाठी एवढं मोठं काम केलं, ज्यांनी शिक्षणाचे स्त्री शिक्षणाचे दार केले खुले, असे महान ज्योतिबा फुले यांना मी त्रिवार अभिनंदन करते. पण या ठिकाणी मला महिलाचा सहभाग या जयंतीमध्ये दिसला नाही, या गोष्टीची मला खंत वाटली. आज आमचं अस्तित्व जर कोणामुळे असेल तर ते क्रांती महात्मा फुले मुळे आहे. आणि आज ते इथं महिला नाही, जर याच समाजामधून ज्यांनी आपल्याला जीवन दिलं, ज्यांच्या आयुष्यामध्ये एवढे काटे कुटे होते पण आपल्या आयुष्यात त्यांनी फुलं ठेवली, आज आपण एक दिवस त्यांच्यासाठी देऊ शकत नाही का? आज तुम्ही सर्वजण उपस्थित आहात, तुम्ही घरच्या महिला, माता भगिनी असतील, बहिणी असतील, सर्वांना या कार्यक्रमाला आणणं आपलं कर्तव्य होतं असं मी दिलगिरी व्यक्त करून तुम्हाला म्हणू इच्छिते. माझं मनोगत आहे, कारण आपण एक दिवस तरी दिला पाहिजे. त्यांनी पूर्ण आयुष्य आपल्यासाठी दिलेलं आहे आणि एक चांगल्या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. तर मला असं वाटतं की मी लहान आहे, पण एवढी छोटीशी विनंती माझी जी आहे, पुढच्या वेळेस आपण कार्यक्रमाला महिलाचाही सहभाग या कार्यक्रमामध्ये घ्यावं असं मला वाटतं.
खरंच म्हणजे जितके महात्मा फुलेंचे आणि सावित्रीबाई फुलेंचे उपकार हे आपल्यावर आहेत ते खरंच कधीच दीनदुबळे लोक विसरू शकणार नाहीत. आदरणीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा महात्मा फुलेंना गुरु मानलेला आहे. बुद्ध, कबीरा आणि फुले हे तीन गुरु मानिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंचा आदर्श घेऊन पुढं काम केलेलं आहे आणि तेवढं मोठं वटवृक्ष आज आज आपल्या म्हणजे ह्याच्यासाठी विकासासाठी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. म्हणजे मला सांगायचं एवढंच आहे की आपण जे उपक्रम करायला ते खरंच उल्लेखनीय आहेत, पण त्यामध्ये सर्वांचा सहभाग असणं गरजेचं आहे असं मला आवर्जून तुम्हाला सांगावं वाटतं. खरं तर वेळ थोडा आहे, थोडक्यात बोला म्हणले म्हणून मी अचानक उठले, पण त्यांच्यावर जर बोलायला गेले तर अख्खा दिवस सुद्धा पुरणार नाही, एवढं त्यांचं कार्य आपल्याला आपल्याला ठेवून गेलेलं आहे त्यांनी. मी तुमचे पुन्हा एकदा आभार मानते आणि पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. आणि पुढच्या वेळेस छान अशा कार्यक्रमाचं तुम्ही आयोजन करून, मी एका कार्यक्रमाला गेले होते, त्यांनी शिक्षकाचा म्हणजे आदर्श शिक्षक म्हणून जयंतीनिमित्त कार्यक्रम ठेवला होता आणि व्याख्यान सुद्धा ठेवलं होतं. खरं तर खंत वाटते बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर की महापुरुषाच्या आपण जयंत्या साजरा करतो, पण आपल्या घरातल्या मुलांना त्यांचं पूर्ण नाव सुद्धा माहीत नसतं. म्हणजे त्यांचं चारित्र्य पूर्ण काय आहे, त्यांचा पूर्ण परिचय काय आहे ते सुद्धा माहीत नसतं. त्यांचं नाव काय, कुठं जन्मले, त्यांचं पूर्ण जे काय आहे ते सुद्धा माहीत नसतं. त्याचा सुद्धा जास्तीत जास्त आपल्या कुटुंबांना माहिती असणं गरजेचं आहे. आणि व्याख्यानाचा कार्यक्रम तुम्ही पुढच्या वेळेस घ्यावा, जेणेकरून सर्वांनाच म्हणजे त्यांच्या कार्याविषयी उजाळा मिळेल. सर्वांना माहितीच आहे, पण वारंवार उजाळा होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि तुमचे मी मनापासून खूप खूप धन्यवाद देते. Thank you.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.